राम राम मंडळी, महाराष्ट्राचं आराध्य दैवत आपण पंढरपूरला चाललेलो आहे. आरणगाववरनं आपण बघू शकतो, खूप जोराचा पाऊस चालू होता. आपण पंढरपूरकडे चाललेलो आहे. हे समोर बघतो, ही चंद्रभागा नदी आहे. आपण चंद्रभागा रात्रीच्या टायमाला आपण पाहू शकतो, चंद्रभागेला मोठ्या प्रमाणात पूर आलेला होता. आपण पंढरपुरात पोहोचलेलो आहे. आरणगाववरनं निघालेलो होतो संध्याकाळी 7 वाजता. आपण बाजारपट्टीत आलेलो आहे. आपण पाहू शकतो समोर. आलो पंढरीराया तुझ्या नगरीत. आपण समोर बघतोय छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. छत्रपती शिवाजी महाराज चौकात आलेलो आहे आपण पंढरपूरला. रात्रीचा मुक्काम इथंच असणार आहे आपला पंढरपूरमध्ये. तर उद्या सकाळी आपण दर्शनाला जाणार आहे. समोर बघतोय हा चौफळा आहे, आपण पाहू शकतो. दर्शनाला चाललेलो आहे आपण सकाळी. समोर पाहतोय ते पश्चिम द्वार. हे बघा, हे समोर पश्चिम द्वार आहे. ही मेन गल्ली आहे पश्चिम द्वाराकडे जाणारी. त्यानंतर ही दर्शन लाईन बघू शकतो आपण, मेन मंदिरात दर्शन लाईन. त्यानंतर ही 7 तालची बिल्डिंग आहे, समोर पाहतोय ती. समोर बघतोय ते संत ज्ञानेश्वर महाद्वार. चला तर मग तिकडे जाऊ आपण. संत ज्ञानेश्वर महाद्वाराकडे चाललेलो आहे. जे बाजूला जे बघतोय डाव्या हाताला संत ज्ञानेश्वर सभा मंडप, 7 तालची बिल्डिंग. ही बघा, ही डाव्या बाजूला. समोर आपण पाहू शकतो, समोर आपण मंदिराच्या आलेलो आहे, मेन मंदिर समोर. संत नामदेव पायरी आपण पाहू शकतो, समोरच आहे. दर्शन घेताना वारकरी. त्यानंतर बाजूला उजव्या हाताला संत गोरोबा काका समाधी पण आहे. हे बघा, ही संत गोरोबा काका समाधी. हा मंदिर परिसर आहे संपूर्ण.
हे बघा, इथं लिहिलेलं पण आहे संत ज्ञानेश्वर महाद्वार. आपण मंदिराच्या डाव्या बाजूला आहे. आपण संपूर्ण मंदिर परिसर पाहू शकतो. चला तर आपण पश्चिम द्वाराकडे चाललेलो आहे. समोर पाहतोय हे लाडू प्रसादालय. हे बघा, हे पश्चिम द्वाराकडं शेवट चाललेलो आहे आता. हे समोर बघतोय हे रुक्मिणी द्वार. हे बघा, हे रुक्मिणी मातेचं द्वार आहे. त्यानंतर हा रुक्मिणी मातेचा कळस आहे, आपण पाहू शकतो.